अधिकाऱ्याने आम्हाला बातमी दिली होती की पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका होतील आणि कोविडचं जे ढोंग धतुरं लावलं होतं त्याचंच कारण ते होतं. महाराष्ट्रामध्ये इलेक्शन मी एटी फोर पासून लढतोय, कुठेही दंगा झालेला नाही, एक दगड मारायला माणूसही त्यावेळेस मिळत नाही. अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये दोन फेजेसचे निवडणुकीच्या हे पाच फेजेसमध्ये घेऊन जाणं याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशननी दिलं पाहिजे. इथे बर्फ पडत नाही, या महिन्यामध्ये पाऊस पडत नाही किंवा या महाराष्ट्रामध्ये दळणवळण असं नाही की घोड्याने जावं लागतंय, हत्तीने जावं लागतंय, असे असा एकही प्रदेश नाही. रिझर्व्ह पोलीस पाहिजे फोर्स तेवढा आहे, ऍडमिनिस्ट्रेशनचा स्टाफ आहे तोही या ठिकाणी आहे. आणि मग पाच फेजेसमध्ये काय घेतला याचा असताना खुलासा करावा. ऍडमिनिस्ट्रेशनने जे आम्हाला असताना पाच दोन दोन तीन महिन्यापूर्वी सांगितलं होतं, वॉर्न केलं होतं, ते आज अस्तित्वामध्ये आलेलं आहे. इलेक्शन कमिशनने स्वतःला एका चर्चेच्या घेऱ्यामध्ये घेतलं आणि अनेक जण आता विचारणार आहेत की शांतता महाराष्ट्र हा अशांतता इलेक्शन कमिशन करायला निघालेला आहे का? आणि त्याच्यामुळे पुन्हा आमची असणारी विनंती राहणार आहे की महाराष्ट्राच्या इलेक्शन दोन फेजेसमध्ये घ्याव्या, चोवीस एका वेळेस, चोवीस दुसऱ्या वेळेस, इथं शांततेने पार पडतील. इलेक्शनच्या संदर्भातली कुरकुर कुरकुर चालते, पण कोणीही त्याच्यावरनं दंगा धोपट मारामाऱ्या अमुक असं काही झालेलं नाही. जे काही दंगा धोपट मारामाऱ्या झालेल्या आहेत ते निवडून आलेल्या आमदारांनी केलेले आहेत, उमेदवारांनी केलेल्या नाहीत. त्याच्यामुळे दोन फेजेसमध्ये ह्या निवडणुका आणाव्यात अशा रीतीचा आम्ही एक टेलिग्राम पक्षाच्या वतीने इलेक्शन कमिशनला पाठवणार आहोत.
इलेक्शन कमिशनच्या आयुक्तांनी असं देखील म्हटलंय की विरोधकांची मागणी आम्ही ग्राह्य धरू शकतो, परंतु अनेक समस्या आहेत. काही ठिकाणी फेस्टिवल असतात, काही ठिकाणी दंगे होतात किंवा काही ठिकाणी अनेक कार्यक्रम असतात, त्याच्यामुळे दोन टप्प्यांमध्ये किंवा कमी टप्प्यामध्ये घेता येणार नाही म्हणून वेगवेगळ्या टप्प्यामध्ये घेतात.
इथे महाराष्ट्रामधला असणारा होळीचा एकच सण मला वाटतं या महिन्यामध्ये आहे, त्याच्या पलीकडे नाही आणि तो कॉमन सण आहे असं मी असं म्हणतो, देशभराचा सण आहे तो, त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही सण नाही. त्याच्यामुळे असणारा जे काही थातूर मातूर कारणं इलेक्शन कमिशनने महाराष्ट्राच्या निवडणुकीपुरती दिली आहेत ती मला वाटतं वस्तुस्थितीला धरून नाही. उलट इलेक्शन कमिशनने एका एका ह्याची ता एका ठिकाणची तारीख एक दिवसांनी पुढे ढकललेली आहे, एक सण लक्षात घेऊन असताना पुढे.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.